काही दिवसांपासून मी ना जॉन अब्राहमबद्दल बोलायचं टाळतोय. त्याचा विषय निघाला की मी तिथून शक्यतो उठून जातो किंवा कुठलीही कमेंट पास न करण्याचं एक माझं ठरलेलं आहे. त्याचं कारण असं की जर एखादा माणूस लूपमध्ये अडकला असेल तर त्याचं बाहेर येणं म्हणजे त्याच्यासाठी एक कसरतच असते. पण मी आता जरा फार या सगळ्याकडे गांभीर्याने बघण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं कारण असं की आत्ताच रिलीज झालेला जॉन अब्राहमचा डिप्लोमॅट हा चित्रपट, आत्ताच रिलीज झालेला the diplomat हा चित्रपट जॉनच्या आयुष्यासाठी किंवा करिअरसाठी किती महत्त्वाचा आहे या सगळ्यावरतीच आज आपण डिटेलमध्ये आणि सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळं पाहता आपला लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. जसं की आपण जर जॉनचे मागचे काही चित्रपट बघितले, वेदा, पठाण, एक विलन रिटर्न्स, अटॅक आणि सत्यमेव जयते 2, त्यातला फक्त एकच चित्रपट हिट ठरला आहे, तो म्हणजे पठाण. आणि तो हिट ठरण्याचं कारण सुद्धा हेच होतं की तो चित्रपट होता मल्टीस्टार. त्यातले बाकी सगळे चित्रपट सपशेल म्हणजे अक्षरशः तोंडावर आपटलेत. त्यामुळे त्याच्यावर नाही पण त्याच्या फिल्मोग्राफीवर आपल्याला संशय यायला लागतो. The diplomat हा चित्रपट त्याच्या मागच्या चित्रपटांपेक्षा कसा वेगळा आहे याबद्दलच आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. डिप्लोमॅट म्हणजे कूटनीतितज्ञ, म्हणजेच दुसऱ्या देशात राहून आपल्याच देशाचं प्रतिनिधित्व करणारा अधिकारी. तर चित्रपटात तसंच johnabraham म्हणजेच JP Singh पाकिस्तानात राहून भारताचं प्रतिनिधित्व करत असतात. पण एक दिवस अचानक उझमा नावाची एक मुस्लिम मुलगी त्याच कार्यालयात धावत पळत आणि किंचाळत येते आणि तिथल्या अधिकाऱ्यांना विनंती करते की कुणीही दार उघडू नका आणि मला कुणीही बाहेर पाठवू नका. आता ती खरंच त्रस्त असते की कार्यालयातल्या लोकांना फसवण्याचा एक तिचा डाव असतो. हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. तर हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे. 2017मध्ये हीच केस झालेली होती. याच केस बाबतीत आपल्याला डिटेलिंगमध्ये उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला. चित्रपटाच्या फर्स्ट हाफबद्दल बोलायचं झालं तर फर्स्ट हाफमध्ये उझमाची संपूर्ण पार्श्वभूमी सांगितली जाते. तिच्यावरती अत्याचार कसे झाले, का झाले, या सगळ्याची माहिती ती JP Singh यांना पुराव्यानिशी देते. आणि सेकंड हाफमध्ये त्या अनुषंगाने काय पावले उचलली जातात, काय कारवाई होते, या सगळ्याचं चित्रण केलेलं आहे. चित्रपटाचा फ्लो पहिल्या सीनपासून कसलेल्या स्क्रीन प्लेमुळे तुमचं अटेन्शन ग्रॅब करण्यात यशस्वी होतो. पाकिस्तानी लोक कसं आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून मुलींना फसवून आपल्या घरी नेतात, त्यांच्यासोबत विवाह करतात जो की फोर्सफुल असतो, आणि त्यानंतर त्यांच्यावरती जो अमानुष अत्याचार केला जातो, जे त्यांना त्रास दिला जातो, ते दाखवण्यात या चित्रपटाचा एक विशेष भर असतो. चित्रपटातली मला आवडलेली गोष्ट म्हणजे कुठेही पाकिस्तानला व्हाईट वॉश करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा पाकिस्तानला काहीतरी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केलेला नाही. ही खरंच एक चांगली गोष्ट आहे. आणि अशीच काहीतरी सत्य परिस्थिती आपल्यासमोर आहे. कसं तिथे मुलींवर अत्याचार केला जातो, बायकांना मारहाण केली जाते, त्याच्यानंतर त्यांच्या देहाची विक्री त्यांच्याच लोकांमध्ये केली जाते, हे सगळं ज्या प्रकारे चित्रपटात मांडलंय हे खरंच तुम्हाला अंगावरती काटा आणणार आहे आणि सोबतच तुम्हाला विचार करायला भाग पाडणार आहे की आपण इथे इतक्या चांगल्या प्रकारात राहतो, पण ती लोकं इतकं गचाळ आणि घाणेरड्या प्रकारात राहतात, खरंच डोकं सुन्न व्हायला होतं. आपल्या देशातले अधिकारी दुसऱ्या देशात कसं शांततेत आणि निडरतेने काम करतात हे बघून खरंच अभिमानाने छाती भरून येते. दिग्दर्शनाबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत शिवम नायर, ज्यांनी नाम शबाना हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे आणि त्यांचं दिग्दर्शन या चित्रपटात अतिशय उत्तम झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी की त्यांची पकड चित्रपटावरती पहिल्या सीनपासून जाणवते. ही खरंच एक उत्तम आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये एक अतिशय चांगली गोष्ट आहे. चित्रपटामध्ये बडेजावपणा कुठेही दिसत नाही, उगाच हल्ला गुल्ला वगैरे असं कुठेही दिसत नाही. चित्रपट आपला सिरियसनेस आणि डिग्निटी शेवटपर्यंत टिकवून ठेवतो आणि तो अक्षरशः त्या सिरियसनेस आणि डिग्निटीमुळेच शेवटपर्यंत बघण्यालायक होतो. परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर जॉनने साकारलेलं JP Singh हे पात्र विशेष लक्षणीय आहे. गरज असेल तिथे आणि नेमकंच बोलायचं ही या पात्राची विशेषता आहे. आणि अजून विशेष करून सांगायची गोष्ट राहिली, जो इंटेलिजन्स दिसतो त्यांचा चित्रपटामध्ये त्या पात्राचा, अक्षरशः तो तुम्हाला विचार करायला भाग पाडतो की आपल्या देशाच्या उच्च पदांवरती किंवा एका विशिष्ट पदावरती जर एखादा व्यक्ती बसतो तर तो उगाचच बसत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी धमक असते, काहीतरी विशेषपण असतं ज्यामुळे त्याला ते पद भेटतं. हे अधोरेखित जे केलं आहे दिग्दर्शकांनी ते खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि अशाच प्रकारात अजून चित्रपट आपल्याला बघायला मिळावेत अशीच एक अपेक्षा आहे. उझमा अहमदचं पात्र साकारणारी सादिया खातीबने सुद्धा खूप चांगलं काम केलंय आणि रेवती यांनी साकारलेलं सुषमा स्वराज यांचं पात्र विशेष लक्ष वेधून जातं. आणि यानंतर कुमुद मिश्रा आणि शारीब हाशमी यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं, भारी काम केलंय. या लोकांच्या कामामुळे चित्रपटाची उंची ही अजून वरती गेली. ओव्हरऑल डिप्लोमॅट या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं, चित्रपट खूप आणि अतिशय छान झालेला आहे. प्रत्येक भारतीयाने बघावा असा चित्रपट आहे आणि विशेष करून जॉनचे जे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी ही एक अल्टिमेट ट्रीट आहे. यामध्ये प्रत्येक गोष्ट आहे, तुम्हाला सस्पेन्स आहे, तुम्हाला थ्रिलसुद्धा बघायला भेटणार आहे आणि मेन गोष्ट की आपल्या देशाची ताकद किती आहे त्यावेळीसुद्धा आणि आतासुद्धा ही ताकद जी वाढली आहे ना, त्याचं एक अतिशय उत्तम उदाहरण आपल्यासमोर प्रस्तुत केलं जातं. त्या उदाहरणासाठी आणि आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना तर हा चित्रपट आवर्जून दाखवला पाहिजे. माझी विनंती अशी की प्रत्येकाने आवर्जून जाऊन हा चित्रपट बघितला पाहिजे आणि एकट्यानेच नाही तर आपल्या कुटुंबाला घेऊन जाऊन बघितला पाहिजे. कारण जो देशभक्ती चित्रपटांचा वाह्यात लॉटमध्ये आला होता ना, हा चित्रपट त्या लॉटमध्ये बसणारा नाही. हा त्याची एक वेगळी लीग सुरू करू शकतो, इतका दमदार चित्रपट आहे. तर मित्रांनो, हा होता माझा the diplomat या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबद्दल तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा खाली व्यक्त करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही माझे व्हिडिओज बघताय आणि जर तुम्हाला ते व्हिडिओज आवडत आहे तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओजसुद्धा माझ्या या चॅनलवरती चेकआउट करू शकता, ते सुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याच्यावरती जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा आणि सोबत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आवर्जून सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.